हा अख्खा पाटण परिसर असेल किंवा कराड दक्षिण मधला काय भाग असेल, हा सगळा भाग सातत्यानं दबावाच्या राजकारणाचा बळी पडलेला भाग आहे. गेल्या काही दिवसापासून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून लोकांना दाबण्याचं काम, तहसीलदारपासून तलाठ्यापासून अगदी कोतवाल बांधवांच्या पर्यंत त्यांच्या प्रेशर टाकायचं आणि या भागातल्या लोकांना त्रास देण्याचं काम, त्याच्याही पुढे जाऊन अगदी कलेक्टर सीओ पासून या सगळ्या यंत्रणा या विकास कामासाठी आहेत का या इथल्या प्रशासकीय व्यवस्था लोकांना त्रास देण्यासाठी आहेत, अशा पद्धतीच्या भावना तयार झाल्या. वास्तविक जेव्हा आपल्याला सत्ता मिळते, जेव्हा आपल्याला पालकत्व मिळतं, तेव्हा आपण इथल्या सगळ्या लोकांचं पालकत्व घेण्याची जबाबदारी आपली असते. पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन जनता ही आपली आहे आणि या जनतेच्या पाठीशी आपण सुखदुःखात राहिलं पाहिजे, ही भूमिका वास्तविक पाहता घेण्याची आवश्यकता आहे. पण ही भूमिका न घेता जनतेला दुःखामध्ये लोटणं, त्रास त्रास देणं याच्यामध्ये आनंद मानणारी शक्ती इथं तयार झाली, याचं दुःख सातत्यानं एक राजकारणी म्हणून, समाजकारणी म्हणून मला आहे, कारण हे दुःख सातत्यानं आमच्यापर्यंत पोहोचलं. आता कुठल्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्याची, कुठल्या तलाठी बांधवाची, कुठल्या इथल्या तहसीलदाराची आता हिंमत होणार नाही की आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला त्रास देण्याची, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला चुकीच्या दृष्टीने बघण्याची आता हिंमत होणार नाही, हे सांगण्यासाठी आले. आम्ही पण सरकारचे घटक आहोत, आम्ही पण मंत्री आहोत, याबद्दल आपण निश्चिंत राहा. त्यामुळं कुणी समजायचं कारण नाही की मी पालकमंत्री आहे, या लोकांना काय मिळून देणार नाही. तर काळजी करू नका, जे पाहिजे जे पाहिजे ते सगळं ग्रामविकास खात्यामध्ये मिळतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि त्यांचा निरोप घेऊन मी इथं आलोय की अख्खं सरकार तुमच्या पाठीशी उभा आहे, काळजी करू नका. आणि सत्य सत्यजित दादाला आठ कोटी रुपये दिले. चार आमदाराचं बळ एकट्या दादाला दिलं, चार आमदाराचं बळ झालं का नाही काम गावात? अडवलं का कोणी? अडवलं का कोणी? नाही ना. कसं अडवेल ते गोऱ्यांचं आहे ना.
आहे. परवा एका ग्रामपंचायतीला गेलो, वाटेत माणसं येऊन उभी राहिली. म्हणजे इकडे का उभा राहिलाय भाऊ, तुमची गाडी आत गेली तर आमच्या तुमच्या गाडीला त्रास होईल म्हणे. म्हणजे का असं? तर आमची ग्रामपंचायत एका विशिष्ट पक्षाची नाही म्हणून आम्हाला रस्ता मिळत नाही. पण आम्ही सहकार आहे म्हणून आम्ही आमच्या कार्यकर्त्याचं रक्षण करायचं नाही, आम्ही आमच्या कार्यकर्त्याला बळ द्यायचं नाही, असं होणार नाही. पाटण सारख्या गावा भागामध्ये एवढे मोठे नेते आहेत, पालकमंत्री, अजून ग्रामपंचायतीला कार्यालय नाही. बच्चूदादा आले म्हणजे आमच्या ग्रामपंचायतीला कार्यालय नाही भाऊ द्या. बच्चूदादा ग्रामपंचायतीला कार्यालय तर देऊच देऊ, चिंता करू नका. जेवढ्या ग्रामपंचायतीला पाहिजे तेवढ्या ग्रामपंचायतीला कार्यालय आपण देऊ, काळजी करू नका. आता निवांत राहा आणि बिंदास काम करा. तेव्हा आता कसं होईल, बघितल्यावर काय म्हणतील, आपल्यावर काय केस होईल का, आपले लाईट कट होईल का, काय असलं काय विषय आता राहणार नाही. आता बिंदासपणे भारतीय जनता पक्षाचा झेंडा जेव्हा खांद्यावर घेतलाय तेव्हा आपल्याला त्रास द्यायची हिंमत आणि ताकद कुणामध्ये नाही, काळजी करू नका.